नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील हिंजवडी परिसरात आज एका मिनी बसला भीषण आग लागून 4 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. ही घटना फेज 2 रोडवर the salt system समोर घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार जळत्या टेम्पो ट्रॅव्हलमध्ये 3 जण अडकून त्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर चौथ्या व्यक्तीचा नंतर मृत्यू झालाय. आगीचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट असून अधिकाऱ्यांनी तपास सुरू केलाय. तसेच आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दल आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या अपघातामुळे हिंजवडी परिसरातील वाहतूकही विस्कळीत झाली होती. पैसे मिळत नाहीत असे नाटकवाले नेहमीच म्हणत असतात, पण नाटक नेहमी पैशाशिवाय चांगलं होत राहील. पैसे राहिले तर चांगलं नाटक होणार नाही, पण पैसे नसतानाही चांगलं नाटक करता येतं हे विद्यार्थ्यांनी आज सिद्ध केलंय. अशा शब्दात ज्येष्ठ अभिनेते कवी गायक पियुष मिश्रा यांनी काल फिरोदिया करंडक स्पर्धेतील विजेत्यांचं कौतुक केलंय. त्याचवेळी चांगली कथानकं मिळत नाहीत म्हणून चित्रपटसृष्टी रडगाणं गात असतात, मात्र चित्रपटसृष्टीला फिरोदिया करंडक स्पर्धेचा क्रॅश कोर्स करायला लावला पाहिजे, उत्तम कथानकं मिळतील असं खडेबोल गायक पियुष मिश्रा यांनी म्हटलंय. pune प्रवाशांच्या सोयीसाठी शहरातील विविध भागात pune महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या वतीनं उभारण्यात येणाऱ्या 35 बस शेडची दुरवस्था झाल्याची कबुली उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी काल विधान परिषदेत दिली आहे. PMP कडून शहरातील बस शेडचं सर्वेक्षण करण्यात आलं असून खराब झालेल्या स्टेनलेस स्टील बस शेडची दुरुस्ती तातडीनं केली जाणार असल्याचे उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलंय. नागपूर शहरातील महाल परिसरात सोमवारी संध्याकाळी 2 गटात वाद झाला. यावेळी जमावाला पांगवताना एका गटातील लोकांनी पोलिसांवर दगडफेक केली. काही पोलीस कर्मचारी जखमी झाले. या पार्श्वभूमीवर आता पुण्यात हाय अलर्ट जारी केलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलीस ठाण्याच्या प्रमुखांना सतर्कतेचा आदेश दिलेत. pune शहरातील बंदोबस्तात वाढ केली असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलीस आयुक्तांनी केलंय. केंद्र सरकारनं 2 वर्षांपूर्वी स्थगित केलेली राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा ही शिष्यवृत्ती योजना आता नव्या स्वरूपात येणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालय त्याबाबत नियोजन करत असून नव्या स्वरूपात योजना अधिक व्यापक केली जाणार आहे. त्याबाबत मंत्रालय स्तरावर बारकाईनं काम करण्यात येत असून ही योजना अधिक व्यापक केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलंय. पुण्यात गेल्या जानेवारी महिन्यांपासून गुलेन-बॅरी सिंड्रोमने थैमान घातलं होतं. सिंहगड रस्ता परिसरात हा उद्रेक झाला होता. मात्र गुलेन-बॅरी सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत घट झाली असून 18 फेब्रुवारीपासून एकही नवीन रुग्ण आढळून आलेला नाही. यामुळे पुण्यातील जीबीएसचा उद्रेक संपुष्टात आल्याचं पत्र महापालिकेच्या आरोग्य विभागानं सार्वजनिक आरोग्य विभागाला पाठवण्यात आलंय. त्यामुळे पुणेकरांना मोठा दिलासा मिळालाय. स्त्रियांमधील गर्भाशय, मुखाचा कर्करोग व इतर कर्करोगांना प्रतिबंध करण्यासाठी उपयुक्त असलेली ह्युमन पॅपिलोमा व्हायरस राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत समावेश करण्याची घोषणा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात केली होती.
मात्र अद्याप या लसीचा समावेश या कार्यक्रमात केला गेला नसून दरम्यान आता महापालिकेचा आरोग्य विभाग स्वयंसेवी संस्थांच्या मदतनीस ही लस खरेदी करून जूनपासून महापालिकेच्या शाळांमधील किशोरवयीन मुलींना देण्याबाबत प्रयत्न करण्यात येणार आहेत. pune शहरातील रस्त्यांवर होणारी वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी महापालिकेच्या वतीने विविध उपाययोजना केल्या जात आहेत. याचाच एक भाग म्हणून संरक्षण विभागाच्या हद्दीतून जाणाऱ्या शहराच्या पूर्व भागातील प्रमुख रस्त्यांचं रुंदीकरण करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. याबाबत प्रस्ताव महापालिकेने संरक्षण विभागाकडे यापूर्वी पाठविला होता. आता सुधारित प्रस्ताव महापालिकेकडून पाठविण्यात येणार आहे. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठामधील मुलींच्या वसतिगृहात दारूच्या भरलेल्या आणि रिकाम्या बाटल्या, सिगारेटचे पाकिट सापडल्याचा प्रकार समोर आलाय. वसतिगृहात राहत असलेल्या एका विद्यार्थिनीनं या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. संबंधित विद्यार्थिनीनं प्रभारी कुलसचिव कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व प्रकार घटनाक्रम सांगितलाय. पुण्यातील हडपसर परिसरात अवैधरित्या गॅस विक्रीचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत माहिती मिळताच काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपासात पथकानं धाड टाकून आरोपीला अटक केली आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी 80 गॅस सिलेंडर, वजन काटा, गॅस ट्रान्सफर पाईप असा एकूण 1,30,430 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे करत आहेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.